नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. आता आले मी मांडवी बीचवर आमच्या रत्नागिरीतल्या, आणि इकडे पोरं ना आंघोळ करतायत, तर तसं व्हिडिओ बनवत आहे. आणि मस्त लोकेशन आहे, मस्त समुद्र आहे, फ्रेश हवा आहे, वारा तर अतिशय जोरदार आहे आणि लोकेशन पण चांगलं आहे. तर तुम्ही कधी आला ना तर इकडे फिरू या. समोरच हॉटेल बिटेल आहे सगळे, राहण्याची व्यवस्था आहे सगळी, आणि पर्यटक पण ना भरपूर येतात इकडे. तर आता बघा गंमत बघा पोरांची. इकडचे? हा, मांडवीतले खास. इकडे पाणी किती आहे पण? अरे खराब आहे ना, विचारून येताव काय मी? अरे घराशी सांगताव काय? होय ना, नक्की ना? हो बघ, हो बघ, हो काय काय करताय बघ. हा टाक, चल ते बघूया. हो बघा, हा शबाश. हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा एक शबाश. अशी आणि ही मजा आहे खरी कोकणातली. इकडे दगडी आहे, दगडी बिगडी खाली असतील ना, लक्ष बाहेर ना माहिती आहे ना सगळा. बाजूक दगडी आहेत. हे सगळे चावट पोर दिसत आहे सगळे. हो बाई, एक टाकतोय उडी जोरदार. हा करतय करतय, टाक उडी टाक, सगळ्यांचे करतय खरंच. हा ओके ओके, जरा आगळे वेगळे उडी टाकतय ह्यो पोर बघा, पण सांभाळून टाक रे. हा लवली म्हणजे हाय फुल प्रॅक्टिस मधले आहेत. तर अशी अभ्यास करता ना रे? अरे अभ्यास करताव काय पण एवढा करताय तर अभ्यास हुशार आहेत का तुम्ही? काय नुसते पोक हुशार आहेत? अभ्यास मग करा, नाही तर मला अभ्यासात ढ आणि ह्याच्यात हुशार असाल. हा कोण?
हा मुलगा आहे. हा बघा तो ओम नाईक.
ओम नाईक तुका ढ आहे? <laughs> ढ आहे म्हणताय. ए सावकाश सावकाश, घाई करू नका. अरे बघा अशी लोक सुद्धा आहेत इकडे. तर एक छोटी व्हिडिओ मुद्दाम केली मी, कारण हे अशी मजा असतं एक. आता उन्हाळा आलो आहे आणि उन्हाळ्यात ना ही गंमत हवीच पाण्यातली, आणि त्यासाठी पाणी पण चांगलं आहे इकडे, सुरेख पाणी आहे. आ शबाश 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 शबाश. ए चल झटपट, चल झटपट, चल चल चल. ओके ऐच ए चला बाय बाय. ते कोकणात ना उन्हाळा झाला ना की आम्ही बिंदास उडी टाकतो आणि ह्या पाण्यात ना मग आम्हाला जरा कसा गारगार वाटतं माहिती आहे. आणि म्हणून कोकणात जन्म का हवं त्याचा ह्याचा कारणच हे आहे, समजायला विषय ना. म्हणजे असं नॅचरल पाणी असतं, मोकळी हवा असता, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात असता, आणि त्याच्यामुळे काही बरा वाटता. तर चला अशी मजा घ्यायची असत ना तर येऊ लागत तुम्हाला कोकणातच. <laughs> बाय बाय. स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी, वाहता पाणी म्हणजेच गंगेचा पाणी. चला.
हे बघा, ही सगळी पोरं आता आंघोळ करत होती. कारण शाळेत जातो ना, म्हणजे अभ्यास अभ्यास करता का जोरदार? किती टक्के पडतात तुम्हाला शाळेत?
35-40.
35-40. अरे मी याला 35-40 वर मला गमवायची जास्त.
तुम्ही बोलता हो ना.
काय?
समाधान आहे त्याच्या समाधान.
या बघा, म्हणजे माझ्या वाक्यावर गेले आहे ते समाधान मानले नाही त्यांनी. 35-40%. जा, चला तुम्ही, तुमचा काय उपयोग नाही साल्यानो.